अठ्ठावीस जुलैला कोल्हापूरपासून साधारण पस्तीस किलोमीटर असलेल्या नांदणी गावात जे घडलं ते क्वचितच इतर कुठल्या गावात घडलं असेल वा तुम्ही ऐकलं असेल. जवळपास सगळं गाव रस्त्यावर आलं होतं. हेच गाव कशाला, भोवतालच्या पंचक्रोशीतले लोकही जमेल तसे आले होते. सगळे भावूक होते, काहींच्या डोळ्यात अश्रू होते. हा एक निरोपाचा कार्यक्रम होता आणि तो निरोप एका महादेवी नावाच्या हत्तीनीला दिला जात होता, कारण ती गुजरातच्या वनतारा या संगोपन केंद्रामध्ये चालली होती. खरं तर माणूस आणि प्राण्यांच्या नात्यांच्या अनेक गोष्टी आपण पूर्वी ऐकल्या असतील, पण अशी गोष्ट कदाचित पहिल्यांदाच ऐकायला मिळेल. महादेवी हत्तीनीच्या निरोपावेळच्या या भावना केवळ ताटातुटीच्या नव्हत्या, तर त्या संघर्षातून आल्या होत्या. या गावानं त्यांच्या घरातल्यांपैकीच एक असणाऱ्या या हत्तीनीला गावातच राहण्यासाठी कोणतेही प्रयत्न करण्याचे सोडले नाही. कधी रस्त्यावर येऊन आंदोलनं केली, तर कधी सरकारी यंत्रणेशी दोन हात केले आणि शेवटी तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या दरवाजेही ठोठवले. पण तेहतीस वर्षाच्या या नात्यात अखेर दुरावा आला. ही गोष्ट आहे शिरोळ तालुक्यातील नांदणी गावाची आणि या गावाच्या महादेवी हत्तीनीची. तिला काही जण माधुरीही म्हणायचे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ती या गावातल्या जैन समाजाच्या मठात वास्तव्याला आली. पण एका मोठ्या वादानंतर आणि न्यायालयीन संघर्षानंतर महादेवी हत्तीनीला तेहतीस वर्षापासूनचं घर सोडावं लागलं आणि गुजरातच्या वनतारामध्ये वास्तव्यास जावं लागलं. वनप्राण्यांसाठी असलेली विशेषाधिकार समिती, उच्च न्यायालय आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होऊन अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल आला. त्यानुसार महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगर येथे असलेल्या अंबानींच्या रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा या संगोपन केंद्रात जावं लागलं. कोल्हापूरच्या नांदणीतून लगेचच वन विभाग आणि वनताऱ्याच्या कर्मचाऱ्यांनी जामनगरला नेऊन वनताराचाच भाग असणाऱ्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टच्या अखत्यारीत दिलं. शिरोळ तालुक्यातील नांदणी गावात अनेक शतकांपासून जैन समाजाचा स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पटचार्य महास्वामी संस्थान मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक इथल्या मुख्यत्वे सीमा भागातल्या सातशे त्रेचाळीस गावातले भाविक या मठाशी जोडले गेले आहेत. या मठाकडे महादेवी हत्तीनीचं पालकत्व होतं आणि शेवटपर्यंत याचिकाकर्ते म्हणून मठानं सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई लढली. इथल्या अनेक धार्मिक परंपरांमध्ये हत्तीचा कायम सहभाग वर्षानुवर्षे राहिला आहे. सर्वोच्च न्यायालयातील त्यांच्या याचिकेत मठातर्फे असं सांगण्यात आलं की जवळपास तेराशे वर्षापासून असलेल्या या मठात पूर्वीपासून हत्ती असण्याची परंपरा आहे.
इथे कायम एक हत्ती असतोच आणि त्याची व्यवस्थित देखभालही केली जाते. याच परंपरेनुसार एकोणीसशे ब्याण्णव साली इथे सध्या चर्चेत असलेल्या या हत्तीनीला आणलं गेलं आणि तिचं नाव महादेवी असं ठेवलं गेलं. तिला इथे माधुरीही म्हटलं जायचं. मठ आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ती गावकऱ्यांमध्ये मिसळून गेली होती. इथल्या सगळ्या धार्मिक विधी आणि मिरवणुकांमध्ये महादेवीला मिरवलं जायचं. इथल्या पंचक्रोशीतील ती नांदणी गावची ओळख बनली होती. मठानं शतकानुशतकं जिवंत ठेवलेल्या एका परंपरेची सध्याची प्रतिनिधी म्हणून तिला महत्त्व होतं. पण इतर वेळेसही तिला गावकरी समजलं गेलं. महादेवीशी जोडलेल्या याच भावना जेव्हा तिला निरोप देण्याची वेळ आली तेव्हा उफाळून आल्या होत्या. तिच्या निरोप समारंभाची एक मिरवणूकच इथून निघाली. तिला गावातच थांबवण्यासाठी गेले काही वर्ष सुरू असलेल्या संघर्षामुळे त्या भावनांना अधिकच धार चढलेली होती. ती अनावर झाल्यामुळे या निरोपाच्या वेळेस स्थानिक पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. हे केवळ निरोपाच्या वेळेसच झालं नाही, तर त्या अगोदर काही दिवस सोळा जुलैला जेव्हा उच्च न्यायालयाचाही मठाच्या याचिकेविरोधात निकाल आला तेव्हाही झालं. या हत्तीनीला लगेचच गुजरातला नेत आहेत अशी बातमी पसरली आणि आजूबाजूच्या गावातले शेकडो लोक रस्त्यावर आले. त्यांनी महादेवीला घेऊन जाणारा रस्ता अडवला. या हत्तीशी जोडली गेलेली प्रेमाची आणि त्यातून आलेल्या रागाची भावना होती. ही अनेक वर्षाची परंपरा होती. इथे कधीही हत्तीनीला त्रास झाला नाही. लोकांच्या भावना तिच्याशी जोडलेल्या आहेत. असं असताना आपल्याला हत्ती मिळत नाही म्हणून कायद्याचा धाक दाखवून तो अशा प्रकारे घेऊन जाणं बरोबर नाही, अशी प्रतिक्रिया माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. चालू परंपरेनुसार महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीनी नांदणीच्या मठात असताना तिच्या गुजरातला नेण्याचा संघर्ष दोन हजार वीसच्या आसपास सुरू झाला. वन्य प्राण्यांच्या देखभालीसाठी आणि हक्कासाठी काम करणाऱ्या PETA, People for the Ethical Treatment of Animals या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या हत्तीनीच्या मठात योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार वन्य प्राण्यांच्या देखभाल आणि हस्तांतरणासाठी असलेल्या दिल्ली येथील उच्चाधिकार समितीकडे केली. मठाने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्याप्रमाणे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या उच्चाधिकार समितीने या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षक यांना ही हत्तीण गुजरातला वनताराचाच भाग असणाऱ्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याविषयी सुचवलं. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नांदणीच्या मठाने उच्चाधिकार समितीच्या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांची याचिका दाखल करून घेत न्यायालयाने या हत्तीनीला गुजरातला हलवण्याची स्थगिती दिली. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या सूचनांनुसार मोठा काळ तज्ज्ञ समिती, पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्या तपासण्या, पाहण्या सुरू झाल्या. या काळात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालात या हत्तीनीची तब्येत सुधारत असल्याचे आणि हेल्थ सर्टिफिकेट वेळोवेळी समिती आणि न्यायालयासमोर दाखल केल्याचा दावा मठामार्फत करण्यात आला.
मात्र सोळा जुलैला उच्च न्यायालयाच्या नांदणीच्या मठाच्या ट्रस्टची याचिका निकाली काढत तीन जून दोन हजार पंचवीस रोजी उच्चाधिकार समितीने ही हत्तीण गुजरातला नेण्याचा निर्णय कायम ठेवला. त्यानुसार महादेवीला हा वनताराचा भाग असलेला राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचा आदेशही दिला. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पदचार्य महास्वामी संस्थान मठाच्या ट्रस्टने या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण तिथंही त्यांच्या हाती यश आलं नाही. अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. त्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये महादेवी हत्तीणीला गुजरातला वनतारात नेण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीण गुजरातला तर गेली, पण ती गावातच असावी यासाठी न्यायालयीन लढाई लढणाऱ्यांना अजूनही काही प्रश्न आहेत, ज्यांची उत्तरं ते शोधत आहेत. ही जी उच्चाधिकार समिती आहे माजी न्यायमूर्ती दीपक वर्मा यांच्या नेतृत्वात, ती काही संवैधानिक नाही, ते केवळ सुचवू शकतात. वन्यजीव कायद्यांप्रमाणे जबाबदारी ही वन्यजीव संरक्षक यांच्याकडे आहे, पण केवळ पेटानं केलेल्या तक्रारीवर या समितीने गुजरातला नेण्याचा आदेश काढला असं मठाचं म्हणणं आहे. तेराशे वर्ष प्राचीन मठसंस्थान आहे आणि हत्ती सांभाळण्याची जबाबदारी ही चारशे वर्षापासूनची आहे. ही हत्तीण गेल्या तेहतीस वर्षापासून इथं आहे. गेल्या अनेक वर्ष चांगले पशुवैद्यकीय अधिकारी आणि तज्ज्ञ हत्तीकडे लक्ष देत होते. तर स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ ट्रस्टचे विश्वस्त सागर शंभू शेठे यांनी असे का करण्यात आले असा प्रश्न उपस्थित केला आहे. जेव्हा उच्चाधिकार समितीने सांगितल्यानुसार वेगवेगळ्या पाहण्या झाल्या, त्यांनीही जे सुचवलं ते आम्ही केलं, पण तरीही असा निर्णय आला. आम्ही कायदा पाळणारे आहोत. महाराष्ट्राची ही वनसंपत्ती होती आणि आहे ती वाचवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केल्याचे विश्वस्तांनी सांगितले. तर दुसरीकडे पेटा संस्थेनं त्यांच्या मूळ तक्रारीवर महादेवी या हत्तीणीचा ताबा नांदणीच्या मठाकडून काढून घेऊन वनताराकडे देण्यात आला. त्यांनी या हस्तांतरानंतर काढलेल्या पत्रकामध्ये म्हटलं आहे की या हत्तीणीला ज्या अवस्थेत ठेवण्यात आलं होतं ती भयानक होती आणि आता तिची सुटका झाली आहे. महादेवीला जवळपास तेहतीस वर्षांपासून या संस्थांच्या मठात जणू काही कैदेत ठेवण्यात आले होते. कॉन्क्रीटच्या जमिनीवर तिला साखळदंडांनी बांधण्यात यायचं आणि त्यामुळे तिची तब्येत खालावली होती, असं पेटाच्या या पत्रकात म्हटलं आहे. महादेवी ही साखळ्यांमध्ये तेहतीस वर्ष एकटी राहिली, त्यामुळे तिला संधिवात झाला आणि दुखणंही वाढलं. आम्हाला जरी त्रास झाला तरीही जो त्रास अनेक दशकं महादेवीने सहन केला त्याच्या तुलनेत तो काहीच नसल्याचं पेटाच्या चमूने म्हटले. महादेवी आता राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्ट इथे पोहोचली असून तिला तिथे योग्य उपचार मिळतील आणि इतर हत्तींचा सहवासही मिळेल असं पेटाने आपल्या पत्रकात म्हटलं आहे. नांदणी इथल्या मठाच्या ट्रस्टला वरील निरीक्षणे मान्य नाही. त्यांना घडून आलेल्या एकूण प्रक्रियेबद्दलही शंका आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली हा हत्ती मठात आल्यावर त्यांचं कायद्यानुसार रजिस्ट्रेशन केलं गेलं.
त्यानुसार आवश्यक सुविधा तिथे आहे. तसं असताना या तक्रारीवर एवढ्या वेगात निर्णय आणि कारवाई होते कशी, हे संशयास्पद आहे आणि ते सगळं आम्ही सर्वोच्च न्यायालयातही मांडलं आहे, असं मठाच्या विश्वस्तांचे म्हणणे आहे. प्रश्न हाही आहे की केवळ वनतारालाच हत्ती का देण्यात आला? दुसरी कोणती जागा सुचवण्यात आली नव्हती का? जामनगरमध्ये या हत्तीला आवश्यक असं वातावरण, सुविधा आहेत का, हे तपासलं का, असे प्रश्न आहेतच. न्यायालयात नांदणीच्या मठाची बाजू मांडणारे ॲडव्होकेट आनंद लांडगे यांनी सांगितलं, नांदणीच्या मठाकडून राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टला या हत्तीनीला हस्तांतरित करण्याची जबाबदारी वन विभागाकडे होती. उच्च न्यायालयाच्या मूळ आदेशात या हत्तीनीला राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टला हस्तांतरित करण्याचे आदेश होते. दोन आठवड्यांची मुदत त्यासाठी होती. त्यानुसार आवश्यक ते परवाने घेऊन वाहतुकीची व्यवस्था करून या हत्तीनीला जामनगर इथे पोहोचवण्यात आलं, असं कोल्हापूर विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी सांगितलं. महादेवी हत्तीन वनतारामध्ये सुरक्षितपणे पोहोचली असल्याचं वनतारा प्रशासनाकडून सोशल मीडियाद्वारे सांगण्यात आलं आहे. इंस्टाग्रामवर केलेल्या एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की माधुरी आता वनतारा येथे सुरक्षितपणे पोहोचली आहे आणि तिथल्या वातावरणात स्थिरस्थावर होत आहे. तिच्या आसपास तिची काळजी घेण्यासाठी, देखभाल करण्यासाठी वनताराचं पशुवैद्यकीय पथक आहे. तिच्यासाठी आवश्यक असणाऱ्या तात्काळ आणि दीर्घकालीन वैद्यकीय गरजांची हे पशुवैद्यकीय पथक काळजी घेत आहे. काही कालावधीनंतर जेव्हा ती त्या वातावरणात स्थिरस्थावर होईल तेव्हा तिला स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आणि इतर हत्तींच्या सहवासाचा आनंद घेता येईल, असं वनतारा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. ज्यांनी आतापर्यंत या हत्तीनीला प्रेम दिलं आणि तिची काळजी घेतली आहे त्यांना वनतारा प्रशासनाकडून अगदी तशाच पद्धतीनं काळजी घेणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. तसेच माधुरीला वनतारामध्ये आणण्यासाठी आम्ही स्वतःहून कोणतीही कारवाई केली नसल्याचे सुद्धा वनतारा प्रशासनाने म्हटले आहे. कोल्हापूर येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पठाचार्य महास्वामीजी संस्थान मठातून स्थलांतरित झालेल्या महादेवी हत्तीनीसोबत असलेल्या प्रेम आणि आध्यात्मिक भावनांविषयी वनताराला खूप आदर असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तिची कोल्हापूरमधील उपस्थिती केवळ प्रतिकात्मक नव्हती तर अनेकांसाठी पवित्र होती, असंही वनतारा प्रशासनाने म्हटले आहे. वनतारा प्रशासनाने हे स्पष्ट केले आहे की वनताराने ही कार्यवाही स्वतःहून केलेली नाही. ही कार्यवाही माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात आले आहे, ज्याला नंतर भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयानेही मान्यता दिली आहे. आम्ही या स्थलांतरांचे आरंभ करता नव्हतो, तर न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारी संस्था होतो, जी हिच्या देखरेखीची जबाबदारी पार पाडत आहे. माधुरीला वनताराच्या देखरेखीखाली आणण्याचे संपूर्ण प्रक्रिया प्रेमपूर्वक जबाबदारीने आणि कायदेशीर तसेच नैतिक निकषांच्या काटेकोर पालन करत पार पाडली गेली आहे.
जनतेच्या तीव्र भावनिक प्रतिसादाची वनतारा प्रशासनाला पूर्ण जाणीव आहे आणि वनतारा प्रशासन त्याबाबत मनापासून सहानुभूती बाळगते. म्हणूनच करुणा आणि ऐक्याच्या भावनेतून वनतारा प्रशासनाने कोल्हापूर येथील जैन मठ व पूज्य स्वामीजी यांच्यासोबत थेट संवाद केला. कायदेशीर आणि पशुवैद्यकीय सल्ल्याच्या आधारे वनतारा प्रशासनाने माधुरी हिच्या भविष्यासाठी सर्व शक्यता तपासल्या आहेत, ज्याद्वारे शांततामय मार्गे माधुरीच्या कल्याणासोबतच समाजाच्या भावनांचा देखील सन्मान राखला जाणार आहे, असे वनतारा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. वनतारा कोणत्याही धर्म, प्रदेश किंवा परंपरेच्या विरोधात नाही. अशा मुक्या जीवांच्या सेवेसाठी वनतारा आहे, जे मानवी करुणेवर अवलंबून आहे. वनतारा पारदर्शकतेस, कायद्याच्या पालनास आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे करुणेला पूर्णपणे वचनबद्ध आहे. वनतारा जनतेला संघर्षासाठी नाही, तर माधुरी व अशा प्रत्येक प्राण्यांच्या सन्मानपूर्वक व शांततापूर्ण आयुष्य जगण्याच्या अधिकारासाठी कटिबद्ध आहे, असे विनम्र आवाहन वनतारा प्रशासनाने केले आहे.
काय चाललंय?